आमदार ज्ञानेश्वर कटकेंची मर्सिडीज कार 4 वर्षाच्या मुलीला धडकली, चिमुकली चेंडूसारखी उडाली, प्रकृती गंभीर. शिरूर नगर परिषदेच्या प्रचारासाठी पुण्याकडून शिरूरकडे निघालेल्या आमदार ज्ञानेश्वर कटके यांच्या भरधाव कारने 4 वर्ष बालिकेला जोरदार धडक दिल्याची घटना रविवारी 30 नोव्हेंबर दुपारी शिरूरच्या बोऱ्हाडेमळा येथे पुणे अहिल्यानगर महामार्गावर घडली आहे. यातील जखमी बालिकेची प्रकृती गंभीर आहे. शुभ्रा पंढरीनाथ बोऱ्हाडे वयवर्ष 4 असे अपघातात गंभीर जखमी झालेल्या बालिकेचं नाव आहे. महत्त्वाचं म्हणजे शुभ्रा पंढरीनाथ बोराडे ही एकटीच रस्ता ओलांडत होती, त्यामुळे तिचे पालक या दरम्यान कुठे होते असा प्रश्न उपस्थित होतो आहे. या आमदार ज्ञानेश्वर कटके हे वाघोली येथून शिरूर नगर परिषदेच्या प्रचारासाठी रविवारी दुपारी शिरूर येथे येत होते. बोराडेमळा येथील हुंदाई शोरूम समोर शुभ्रा बोराडे ही 4 वर्षीय बालिका महामार्ग ओलांडत होती. एका कारच्या आडून ती अचानक आमदार ज्ञानेश्वर कटके यांच्या काळ्या रंगाच्या मर्सिडीज कार क्रमांक MH 12 NX 1391 समोर आली. ज्ञानेश्वर कटके यांच्या चालकाने जोरदार ब्रेक दाबला, परंतु गाडीच्या वेगामुळे शुभ्राला समोरासमोर जोराची धडक बसली. यात ती चेंडूसारखी उडून काही फूट अंतरावर डांबरी रस्त्यावर पडली. यात तिला गंभीर जखमी झालेली आहे. आमदार ज्ञानेश्वर कटके आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी कारमधून खाली धाव घेत शुभ्रा हिला मदत करत उचलले आणि त्यांच्याच कारमधून हॉस्पिटलमध्ये दाखल केले. तिची प्रकृती गंभीर असल्याने तिला पुढील उपचारासाठी पुणे येथे हलवण्यात आलेले आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.